तुमच्या आता स्क्रीनवरती जे फोटो दिसत आहेत ते सध्या जगभर व्हायरल होत आहेत. इराणमध्ये ज्या मोठ्या प्रमाणावर सध्या ज्या प्रोटेस्ट किंवा आंदोलनं चालू आहेत, या आंदोलनामधलेच हे काही फोटो आहेत. आता हा तुमच्या स्क्रीनवर दिसणारा हा जो फोटो आहे यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे मेक इराण ग्रेट अगेन. म्हणजेच थोडक्यात काय तर अमेरिकेच्या ओंजळीनं इराणचं पाणी प्यायची तयारी आहे आणि इस्लामिक रिजिम मात्र इराणला नको आहे. अठ्ठावीस डिसेंबरपासून जवळजवळ बारा दिवस झाले आता हे आंदोलन पेटलेलं आहे. या आंदोलनामध्ये सुरुवातीला फक्त व्यापारी, दुकानदार रस्त्यावर उतरलेले होते, आता स्त्रिया उतरलेल्या आहेत, जेनझी उतरलेली आहे आणि त्यामुळे या आंदोलनानं एक स्फोटक रूप घेतलंय आणि येणाऱ्या काळामध्ये काहीही होऊ शकतं. त्यामुळे आता असं म्हटलं जातंय की अमेरिका ज्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की जर इराणमध्ये कुणाला काही झालं तर अमेरिका या युद्धामध्ये डायरेक्ट उतरेल आणि ते त्यासाठी तयार आहेत. त्यात दुसरी गोष्ट अशी की रशियानं आपला एक मित्र व्हेनेझुएलाच्या रूपानं आता ऑलरेडी गमावलेला आहे आणि दुसरा मित्र आता ते गमवू शकतात. त्यामुळे आजच्या रात्रीत इराणमध्ये काहीही होऊ शकतं. बारा दिवसांपासून प्रोटेस्ट चालू आहेत, आंदोलन चालू आहे, आंदोलन आता भडकलेलं आहे आणि आज रात्रीमध्ये काहीही होऊ शकतं. अमेरिका कदाचित इराणवर हल्ला करू शकते. त्यामुळे नक्की काय होईल, रशियाचा याच्या पुढे काय प्लॅन ऑफ ॲक्शन असेल, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्या की इराण हा देश जरी आपण म्हणत असलो तरी इराणमध्ये एक प्रकारची इस्लामिक रेजिम आहे. म्हणजे तो जो देश आहे तो एक प्रकारे इस्लामिक राज्यकर्त्यांच्याकडून चालवला जातो आणि या इस्लामिक राज्यकर्त्यांचे प्रमुख आहेत ayatollah खोमेनी. म्हणजे या देशामध्ये प्रेसिडेंट, प्राईम मिनिस्टर सगळे जरी असले तरी संपूर्ण अधिकार हे ayatollah खोमेनी यांना असतात. आणि अठ्ठावीस डिसेंबर पासून या जे आंदोलन चालू झालंय या आंदोलनामध्ये सर्वात प्रमुख लक्ष आहेत हे म्हणजेच ayatollah अली खोमेनी. खोमेनींनी देश सोडावा नाहीतर खोमेनींची हत्या केली जाईल असं हे आंदोलन आता स्पष्टपणे म्हणत आहेत. असं म्हणणं म्हणजे इराणमध्ये अपराध होता. इराणमध्ये साध्या एखाद्या स्त्रीनं आपल्या डोक्यावरचा हिजाब जरी काढला तरी तिला भर चौकामध्ये मृत्यूदंड दिला जाईल अशा पद्धतीची परिस्थिती होती. पण ही सगळी परिस्थिती बदलते आहे. इराणमध्ये कासिम सुलेमानी नावाचा जो त्यांचा I R G सीचा इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सचा एक मिलिटरी लीडर होता, ज्याची हत्या दोन हजार वीस मध्ये बगदादमध्ये झाली होती, त्याचा जो पुतळा होता तेहरानमध्ये तो देखील काल रात्री पाडला गेला. मोठ्या प्रमाणावर जाळपोळ झाली, काही सरकारी इमारती जाळल्या गेल्या. त्यामुळे हे आंदोलन आता जवळजवळ सरकारच्या ताकदीच्या बाहेर गेलेलं आहे. त्यामुळे या आंदोलनामध्ये आता येणाऱ्या काळात काहीही घटना घडू शकतात. इराणमध्ये या सगळ्या आंदोलनाची सुरुवात झाली होती ती फक्त रियालची जी किंमत आहे, म्हणजे अमेरिकेच्या डॉलरच्या समोर रियालची म्हणजे इराणच्या चलनाची किंमत चौदा लाख वीस हजार रुपयांपर्यंत घसरली होती. म्हणजे माणूस जे काही पैसे मिळवतो, जे काही काम करतो त्याचा काहीच उपयोग नाही अशी परिस्थिती झालेली होती. आणि त्यानंतर आता आंदोलनामुळे तर या चलनाची किंमत अजून गडगडलेली असेल.
त्यामुळे या आंदोलनामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती जाळपोळ आणि हिंसाचार व्हायला लागल्यानंतर सरकारनं देखील या लोकांच्यावर गोळीबार सुरू केलेला आहे. आतापर्यंत जी माहिती बाहेर आलेली आहे त्यानुसार अडतीस ते एक्केचाळीस लोकांचा या आंदोलनामध्ये मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये I R G सीनं लोकांच्यावरती गोळीबार केला होता. पण प्रत्यक्षात अशाही काही घटना घडलेल्या आहेत की जिथं I R G सीनं म्हणजे इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कोर्प्स जे तिथले पोलीस आहेत त्यांनी असं सांगितलं की आम्ही लोकांच्यावर गोळी चालवणार नाही. यावरूनच लक्षात येतंय की सरकारचा जो कंट्रोल आहे तो कमी होत चाललाय. आणि कालच ayatollah खोमेनी यांनी असं जाहीर केलंय की इराणमधलं इंटरनेट कम्प्लिटली बंद केलं जाईल, सॅटेलाइटशी जे काही कनेक्शन्स आहेत ते देखील कम्प्लिटली बंद केले जातील, जेणेकरून इराणमध्ये काही घडतंय याची माहिती इराणच्या बाहेर अजिबात जाऊ शकणार नाही. आता याच्यावरती काय उपाय करणार अमेरिका किंवा जगातले अनेक देश हे कुणालाच माहिती नाही, कारण एकदा ही इन्फॉर्मेशन इराणच्या बाहेर पडणं बंद झालं तर इराणच्या आतमध्ये किती हजार लोकांची हत्या झाली हे कुणालाही कळणार नाही. आणि खामेनी यांनी सांगितलंच होतं की प्रोटेस्ट करणं हा एखाद्या वेळी आपण एखाद्याचा अधिकार आहे असं म्हणू शकतो, पण दंगली करणं हा कोणाचाही अधिकार होऊ शकत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती क्रॅकडाऊन केलं जाईल आणि इराणमध्ये भरपूर हत्या केल्या जातील हे आता जवळजवळ स्पष्ट होत आहे, कारण इंटरनेट कम्प्लिटली बंद केलेलं आहे. आता इराणमधली एकही बातमी इराणच्या बाहेर पडणार नाही. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन चार दिवसांच्या अगोदरच सांगून ठेवलेलं होतं की आम्ही इराणमधले हे जे कडून रस्त्यावर लोक उतरलेले आहेत त्यांच्या बाजूने आहोत आणि या लोकांच्या अधिकारावर जर गदा आणण्याचा प्रयत्न इराणच्या सरकारने केला, ayatollah खोमेनींनी केला, तर America is locked and loaded, म्हणजे आम्ही हल्ला करण्यासाठी तयार आहोत असं त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या ट्रुथ सोशलवरती लिहिलेलं होतं. त्यामुळे इराणच्या लोकांनी घाबरायचं कारण नाही, अमेरिका तुमच्या बरोबर आहे असा मेसेज ते देत होते. आणि इराणच्या सरकारमधले हे जे महत्वाचे नेते आहेत त्याचबरोबर ayatollah खोमेनी आहेत, यांच्याकडे आता दोनच पर्याय शिल्लक आहेत. एक म्हणजे त्यांनी सरळ इराण सोडून पळून जायचं, रशियामध्ये किंवा चीनमध्ये त्यांना नक्कीच शरण दिली जाईल. पण त्यांनी जर तसं केलं नाही, त्यांच्याकडे दुसरा पर्याय असेल तो म्हणजे हे आंदोलन कोणत्याही मार्गाने चिरडणं, लोकांच्या हत्या करायला लागल्या तर त्या करणं, आणि ते करण्यासाठी खोमेनी आता तयार आहेत असं त्यांच्या एकूणच वागण्यावरून आणि ज्या पद्धतीने ते ॲक्शन घेत आहेत त्यावरून लक्षात येतंय. पण जर असं झालं तर मात्र आज रात्री अमेरिकेचं सैन्य इराणमध्ये उतरू शकतं, कारण अमेरिकेनं अगोदरच सांगून ठेवलेलं होतं की आम्ही लॉक्ड अँड लोडेड म्हणजे आम्ही युद्ध करायला तयार आहोत इराणशी. पण आजच का होईल असं मी म्हणतोय, याचं कारण म्हणजे इराणमध्ये इंटरनेट सुविधा बंद केल्यानंतर इराणमधली कोणतीही माहिती बाहेर येणार नाही. त्यासाठी अर्थातच अमेरिकेला उपयोग होईल ते मोसादचे जे काही एजंट्स इराणमध्ये आहेत त्यांचा, याशिवाय इराणमध्ये असणारे सी I एचे एजंट यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे माहिती मिळत असेल कदाचित किंवा त्यांचे इतर काही मार्ग असतील, सॅटेलाइट. असंही म्हटलं जातंय की स्टार लिंकचं जे नेटवर्क आहे ते इराणमध्ये पसरवलं जाईल आणि स्टार लिंकच्या माध्यमातून लोक इंटरनेट ॲक्सेस करू शकतील. अर्थात हे कसं होईल हे मला माहिती नाही, पण काही ठिकाणी असा क्लेम केलेला होता. त्यामुळे स्टार लिंकच्या माध्यमातून जर माहिती अमेरिकेपर्यंत पोहोचली तर अमेरिका आज रात्रीमध्ये इराणवर हल्ला करू शकते आणि इराणची जी रिजिम चेंज आहे, जी अमेरिकेला भरपूर दिवसांपासून पाहिजे आहे, ती केली जाईल. कारण व्हेनेझुएलामध्ये त्यांनी ही ॲक्शन घेतली, व्हेनेझुएलाची रिजिम चेंज केली, तिथला प्रेसिडेंट त्यांनी उचलून नेला. आता जर सेम गोष्ट त्यांनी इराणमध्ये केली तर आश्चर्य वाटायचं कारण नाही, कारण डोनाल्ड ट्रम्प यांना एक नवीन कॉन्फिडन्स आता आलेला आहे की ते काहीही करू शकतात आणि काहीही केलं तरी काही वाकडं कोणी करत नाही. कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी रशियाचं एक जहाज देखील अशाच पद्धतीनं जप्त केलं, व्हेनेझुएलावर हल्ला केला, इराणला धमकी दिली. त्यामुळे आता रशियाच्या दृष्टीनं हा मॅटर अतिशय सिरियस यासाठी होतोय की रशियानं किंवा चीननं एक त्यांचा महत्त्वाचा साथीदार व्हेनेझुएलासारखा गमावलेला आहे. आता इराण हा त्यांचा दोघांचाही महत्त्वाचा दुसरा साथीदार आहे. इराण देखील ते गमावू शकतात आणि ही गोष्ट कदाचित एक दोन दिवसात, कदाचित आज रात्री देखील घडू शकते. त्यामुळे रशियाच्या दृष्टीनं रशियाची ॲक्शन काय असणार, की रशिया फक्त ayatollah खोमेनी यांना शरण देणार आणि फक्त बघत बसणार, याबद्दल अजून काही आपल्याला माहिती नाही. त्यामुळे आज उद्या या दोन दिवसांमध्ये काय घडतंय याकडे आपलं लक्ष राहील, जगाचं लक्ष राहील. आणि आजची ही घटना घडली तर मात्र याला आपण अमेरिकेनं रशियाला दिलेलं डायरेक्ट चॅलेंज आहे असं म्हणू शकतो. आणि अर्थात सुरुवातीला ज्या काही इमेजेस किंवा फोटोज मी दाखवल्या ayatollah खोमेनी यांच्याबद्दलच्या किंवा त्यांच्याबद्दलचे जे प्रोटेस्टर्स आता आंदोलक जे काही बोलत आहेत, हे सगळं एक प्रकारच्या प्रोपगंडाचा, एक प्रकारच्या इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा भाग आहे. आणि हे सगळं व्हायला लागलं की समजायचं की कुठंतरी त्या देशामध्ये वातावरण बिघडण्याच्या मार्गावर आहे आणि हे सगळं रिजिम चेंज अमेरिकेचं जे टूल किट आहे त्या टूल किटचा भाग आहे. त्यामुळं इराणमध्ये काय होईल याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तुम्हाला काय वाटतं की इराणमध्ये काय व्हायला पाहिजे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.